शुभ सकाळ मैत्रिणींनो. बघा, सकाळी सकाळी आज वातावरण परत पावसाचं झालेलं आहे. जरा जरा पाऊसही येतोय आणि आपल्या वावरात चाललेली आहे डाळिंबाची छाटणी. तर बघा, आता ते चार सहा जण आहे असतील जरा साईडला इकडं तिकडं, तर चालले डाळिंब छाटायचं काम. आणि आज मला जायचं आहे आपल्या खालच्या डाळिंबाच्या खालच्या शेतात, आपल्या ताईच्या वावरामध्ये. तर बियाचे कांदे लावायचे आहे, ते कांदे लावायला जायचं आहे. तर म्हणून मैत्रिणी चालले माझं पटपट पटपट आवरायचं काम. पण बघा, ते आधी अंगणामध्ये मस्तपैकी चिली चिनी गुलाब चिनी गुलाब उमललेला आहे. तर असा वेल हे असतंय त्याला, बघा किती छान असं चिनी गुलाबाला फुलं आलेलं आहे. आणि ताईच्या शेतामध्ये जायचं आहे, तर चला म्हटलं पटपट शेतातलं आपल्या काम आवरून घ्यावा ते, कारण ताईचीही कामं आलेली आहेत आणि माझीही कामं आले. आता सावडी केल्या म्हणजे कसं एकमेकाने एकमेकाच्या वावरामध्ये गेल्या पटापट कामं आवरतात मैत्रिणींनो. तर घरातही आवरून घ्यायचं आहे. घरामध्ये आता माझ्या सकाळी सकाळी पटकन चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि आता मला बनवायची आहे भेंडीची भाजी. तर चला भेंडीची भाजी मैत्रीण पटपट टाकून घेते आणि मग आपण ताईच्या शेतामध्ये जाणार आहे बियाचे कांदे लावायला. तर चालले मैत्रीण, घरात आले पटपट भेंडी आपली चिरून घेतलेली आहे आणि चालले बनवायचं काम. तर मैत्रिणी, आपण जेवढी पावसाची आतुरतेने वाट पाहतो ना, तेवढं कधी कधी नको नकोसं देखील वाटतो. कारण आता बघा, दिवाळीमध्ये देखील सगळीकडेच पाऊस झाला असणार आहे, कारण आमच्या इकडे सारखा चालू आहे कंटिन्यू, एक दिवसाआड येतोच आहे. थोडं कधी ऊन पडतं, कधी जोरजोराचा येत राहतो पाऊस. कारण कसं आता थंडी पडायला पाहिजे होती मैत्रिणींनो. थंडी पडली म्हणजे मालांना कसं बरं असतं, पण काही थंडी पडत नाही आहे. दिवाळीमध्ये बघा इतर वेळेस किती थंडी पडते. थंडी असली की आपले मालही चांगले छान वाढला वाढीला लागतात. आणि आता थंडी नसल्या कारणाने आभाळ येतं, पाऊस येतो, त्याच्यामुळं मालांचंही खूप म्हणजे असं नुकसान आहे मैत्रिणींनो. काही ना काही त्यांना कीड आळी होती, पिवळे पडतात कांदे वगैरे, सारख्या फवारे वगैरे घ्यावं लागतंय. चालले असं कंटिन्यू काही ना काही मैत्रिणींनो. तर कसं आहे, पाऊस जेव्हा पाहिजे तेव्हा पडत नाही असंच आहे. आता आमची बाजरीचा देखील याच्या आधी माल होता, तर जेव्हा आपल्याला मालाला पाऊस पाहिजे तेव्हा पडत नव्हता आणि जेव्हा नकोच आहे कणसं काटून ठेवले तेव्हा पडत राहिला. म्हणजे असं शेतीचं आहे ना मालाचं खूप नुकसान होते पावसामुळे मैत्रिणींनो. कधी कधी पाऊस नसल्यामुळे नुकसान होते. तर असू द्या, किती केलं तर तो वरून राजा आहे, आपलं काय आपण म्हणू तसं थोडंच आहे, त्याच्या मनावर आहे. तर चला मैत्रिणी, इथे पटपट आता भेंडी बनवून घेतली आणि आता जाणार आहे मी आपल्या ताईच्या शेतामध्ये. पाऊस येऊ पाणी येऊ, आता काम तर कंटिन्यू केलंच पाहिजे.
आज काय काम चाललेलं आहे तर आता मल्चिंग केलेलं आहे आणि ह्या मल्चिंगवरती कांद्याचं कांदे लावायचं चाललेलं आहे डेंगळ्यासाठी, म्हणजे रोप बनवाया. आणि बघा मी आले बाटली न्यायला. आता बरंच सगळं वावर झाले लावून. परिवाळा बाटली घेतली आणि आमचं परिबाळ काय करते वावरात माती खेळाते, सगळं बुटामध्ये माती घातली. चला तर ही परी कोण आहे तर इकडं आमच्या ताईबाईची नाती. ताईबाईचं चाललंय दमानी बज बज कांदे लावायचं. ताई सगळ्यात माग
इकडं तोंड करा बरं, कोण पुढे आहे?
हा उलट आम्ही पुढे गेलोय, माई वळ भिडली पण तुम्हाला आडवा आले तरी तुमची चालली.
हम्म.
चला आवरा पटापट. तर आमची ताई काय चाललंय सांगा जरा,
आलं भिडत. कांदे बियाचे कांदे लावायचं काम चालू आहे.
बघू द्या.
हे बघा,
तर मल्चिंग लावले आता मी तर असंच मोकळं लावलेले गावात झाले त्याच्यात मल्चिंग लावल्यावर ना गावात कमी होते जरा, आहे ना ताई?
हे असे कांदे लावायचे. हम्म.
खुरपायला बरं पडत. हे बघा ताई लावून दाखवते कांदे
हे असे कांदे लावायचे, मग त्याचं बी बनत.
बी बनले हो. मग कांद्याची लागवड.
कांदे रोप टाकायचं, मग लावगड.
आता कालच्याच व्हिडिओ मध्ये मी दाखवले आपले कांदे आणि ताईचं इथं खाली वावर आहे. हे काय होत आहे कलिंगड.
कलिंग.
इकडं आपलं वरती डाळिंबाचं शेत आणि डाळिंबाच्या खालीच आमच्या ताईचं वावर आहे. इकडं बघा भाभी आणि मनीषा भिडलेली तांड्याला जाऊन. तर चालले असं आमचं काम आहे की नाही ते. आता उद्या काय करायचं,
उद्या राहिलेले कांदे लावायचे.
एवढं राहिलेत का आता? दोन वळी राहिले, दोन वळी राहिले आता जवळजवळ भिडत आले.
आता रोप. हम्म.
सकाळी आलो पटापट लावायचं झोमलो, कारण पाऊस यायचं वातावरण झालं आहे ना ते, आणि आलाच थोडासा पाऊस आल्या थोडा खोळंबा झालाच.
हम्म.
हा
आमचे कांदे संपलेत, कांदे आणावं लागतील.
आता दोन बेड राहिले, ह्या दोन बेडसाठी आता परत पुढचं कांदा आणावं लागेल. चालले असं खुरप्यानी हे घ्यावं लागत आहे गई, आणि मग असे लावायचे कांदे गाडून घ्यायचं. मग मैत्रिणी घ्या गाडून ते दोन झालं. आता ह्या गमेल्यांमध्ये राहिलेले मैत्रिणी आवडलेच कांदे राहिलेले. भाभी हिल धरा, हिल भिडून घ्या, थोडीशी राहिली ते राहू दे, दोन राहिली ते. तर चला मैत्रिणी चालले असं आमचं शेतात काम करा. ताई बाय बाय.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
<laughs> झालं आता एवढ्या मल्चिंग व बियाचे कांदे लावून झालं का ताई? आणि इकडं खालच्या वारात ताईची कलिंगड आहे. तर चला आता जवळून दाखवते मैत्रिणी कलिंगड. कालही मी आपले कांदे दाखवताना खालच्या शेतात गेले होते, तर जिथपर्यंत आपलं हे दिसतंय ना कलिंगड, त्याच्या खालच्या दारात आपले कांदे आणि हे आहेत कलिंगड ताईची. हे बघा फुलं आल्यात मैत्रिणी. आता ह्या फुलांची सेटिंग झाली का लगेच लवकरच आपले कलिंगड लागतील.
तेव्हा मस्तपैकी कलिंगड जमल्यात भारी, पूर्ण वावर आहे एवढं. आणि ह्या कलिंगडाच्या पुढं आहे तोंडावळी, ते आमच्या नानीची म्हणजे आमच्या ताईची जाऊबाई. तर चाललंय असं आमचं काम. आता निघालेलं आहे मैत्रिणी घरी.
माझीच मोठी
काय खाते वनिता?
चकली मला आवडते चकली.
इकडं आमच्या ताईबाईनी काय काय केलंय, मनीषाने आता ताईची सुनबाई आहे.
काय शंकरपाळ्या
परी बाळा काय आवडते तुला? हे बघ इथं मस्तपैकी दिवाळी आणून दिलेली आहे.
परीला सगळं आवडतं.
नानकेट चकली दाखव वनिता, सगळ्यात आवडतं आयटम चकली मस्तपैकी.
हम्म, माझा आवडीचा आयटम आहे. छान झाली.
भेळ बीळ सगळं आणलंय आणि बसले आम्ही निवांत. आणि आता इथं आहे जात, जात्यावर भरडायचंय हरभर, त्याच्यामुळं बसलोय. कांद्याचं लावून झालं आणि मग आलेलं आहे आणि निवांत चाललंय आता गप्पा छप्पा आणि मस्तपैकी दिवाळी खायचं काम. आणि खाऊन झाल्यावर इकडं थोडंसं हरभरं भरडायचंय.
शंकरपाळ्या करत होते.
शंकरपाळ्या खा सगळी दिवाळी. या बोलवा सगळ्यांना दिवाळी खायला ताई.
या सगळे दिवाळी खायला, दिवाळीचं फराळ.
<laughs> दिवाळी संपली आता, दिवाळी संपल्यावर मगच भारी लागत आहे का नाही?
दिवाळी संपली.
दिवाळीमध्ये काय खायला होत नाही एवढं. खा परी अगं.
बर.
दळण दळी ते जस मोतियाच दान ग सई बाई, मोतियाच दान बाई दान ग दान बाई दान. माझ्या माय मावलीच्या अंगी बाई सोनियाच गुण ग सई बाई, सोनियाच गुण बाई गुण ग गुण बाई गुण. तर मैत्रिणी चाललंय असंच गाणं म्हणून म्हणून थोडंसं क भरडायचं काम. तर चला आता भरडून झालेलं आहे, थोडंसंच राहिलं होतं. गप्पा छप्पा मारता मारता झालं का ग वनिता?
हम्म, मला नाही येत भराटता, मग काय करता.
<laughs> वनिताला येत नाही मग काय चाललंय आता माझं भरडायचं. तर छानपैकी केली डाळ मस्त. दिवाळी संपली आता, लाडू झालेत पण तरी बहीण वापरायला आहे का नाही. चला आता पाखडायला लागल. झालंय मैत्रीण दळून. तर बाय बाय सगळ्यांना.